आपल्यापैकी कितीतरी जणींना मॉइश्चरायझर क्रीम वापरल्यानंतर सुद्धा आपली स्किन चिकट झाली आहे किंवा तर ऑइली झाली असं जाणवू लागतं. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे जे स्किनवर अप्लाय केल्या ना तर नॅचरल मॉइश्चर तुमच्या त्वचेला मिळत राहणार आहे आणि हिवाळ्यात सुद्धा तुमची त्वचा ही खूप जास्त ग्लोईंग दिसू शकते. आता असे काही पदार्थ आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात जे वापरून तुम्ही तुमच्या त्वचेला थंडीत सुद्धा म्हणजेच हिवाळ्यात सुद्धा खूप सुंदर ठेवू शकता. चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात कोणते असे पदार्थ त्वचेवर लावल्याने नॅचरल मॉइश्चर तुमच्या त्वचेला मिळत राहील. नंबर 1, दूध. कच्चं किंवा तर तुम्ही बॉईल केलेलं थंड करून ठेवलेलं दूधसुद्धा त्वचेवरती अप्लाय करू शकता. आता हे अप्लाय करण्याच्या पद्धती मात्र खूप वेगवेगळ्या असू शकतात. सगळ्यात सोपी पद्धत कोणती आहे, ही युज्वली मी करते. एव्हरी नाईट हिवाळ्यात काय असतं तर आपण night skin care routine follow करतो, पण बऱ्याचदा क्रीम वगैरे लावून रात्री झोपणं मी प्रेफर करत नाही. म्हणून मी काय करते तर कच्चं दूध घेते, त्यामध्ये कॉटन बुडवून मग ते संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करते आणि तशीच झोपून जाते. बऱ्याचदा असं सुद्धा होतं की जर तुमची त्वचा तुम्हाला खूप चिकट किंवा तर अशी चिपचिपीत जाणवत असेल, असं बऱ्याच महिलांसोबत होऊ शकतं, तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे, चेहऱ्यावरती दूध लावलं ना की 15 मिनिटं ठेवा आणि मग थंड पाण्याने वॉश करून घ्या. एव्हरी डे रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा उपाय केला तर तुमचा जो स्किन टोन आहे तो चांगलाही होईल, उजळ होईल आणि शिवाय तुमची त्वचा थंडीत सुद्धा खूप सॉफ्ट आणि स्मूथ राहील. दुसरा उपाय आहे दुधाची साय. आता दुधावरची जी साय येते, काही जण त्याला मलाई असं म्हणतात, तर दुधाची साय त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद मिक्स करा, ती कंप्लीट अशी पेस्ट बनवून तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करा, 10 मिनिटांनी चेहरा धुवून घ्या. यामुळे काय होईल तर हिवाळ्यात तुमच्या त्वचेवरती सुरकुत्या यायला सुरुवात होतात तर ते नाही येणार. आणि महत्त्वाचं काय तर जेव्हा तुमची स्किन ड्राय होते ना तेव्हा वेगवेगळे पॅचेस तुमच्या त्वचेवर दिसू लागतात. तेच जर तुम्हाला अवॉइड करायचे असतील आणि तुमची त्वचा तुम्हाला नॅचरली ग्लो करायची असेल तर 1 चमचा दुधाची साय आणि अगदी चिमूटभर हळद तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करा, 10 मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. लक्षात ठेवा, तुम्हाला त्वचा वॉश करताना फक्त साध्या पाण्याचा वापर करायचा आहे, अगदी थंडही नाही आणि अगदी गरमही नाही. तिसरा उपाय आहे गुलाब पाणी. आता गुलाब पाणी तुम्ही चेहऱ्यावरती नॅचरल मॉइश्चर किंवा टोनर म्हणून सुद्धा वापरू शकता. बऱ्याचदा काय होतं तर चेहऱ्यावर मेकअप करताना सुद्धा बऱ्याच मुली गुलाब पाणी वापरताना आपल्याला दिसतात. तसंच तुम्ही जर तुम्हाला मॉइश्चरायझर क्रीम वापरायची नसेल तर सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री एनी टाईम किंवा तर दिवसातून दोनदा तुम्ही गुलाब पाणी पायावर, हातावर, मानेवर, चेहऱ्यावर लावू शकता. नॅचरल मॉइश्चरसुद्धा राहील, तुम्हाला त्वचा चिकटसुद्धा जाणवणार नाही आणि सोबतच काय होईल तर तुमची त्वचा ही ग्लोईंग दिसेल. चौथा उपाय आहे मध आणि हळद. 1 चमचा मध घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद घालून चेहऱ्यावरती अप्लाय करा. मध हे खूप चांगलं मॉइश्चरायझर पद्धतीने काम करतं. यामुळे काय होईल तर चेहरा तुमचा ड्राय होत नाही. ड्राय जर झाला असेल तर चेहरा डल दिसायला लागतो, म्हणूनच तो डलनेस दूर करण्याचं काम सुद्धा मध आणि हळद करू शकतं. सो एव्हरी डे तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे किंवा आठवड्यातून 3 वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. पाचवा आणि खूप सोपं आहे ॲलोवेरा जेल. जर तुमच्या घरामध्ये कोरफडचा झाड असेल तर कोरफडीचा गर नॅचरल काढून तुम्ही चेहऱ्यावरती लावून 10 मिनिटांनी वॉश करू शकता.
किंवा तर जर तुमच्याकडे कोणतंही मार्केटमध्ये अवेलेबल असलेला ॲलोवेरा जेल असेल तर तो हातावर घ्या आणि मस्त चेहऱ्यावरती मसाज करत अप्लाय करा. ते संपूर्ण तुमच्या त्वचेत मुरू द्या आणि मग तुम्ही झोपून जा. एव्हरी नाईट हा उपाय केला ना तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने स्किनची काळजी घ्यायची काही एक गरज पडणार नाही. अशा पद्धतीने अगदी घरच्या घरी खूप कमी पदार्थ वापरून किंवा खूप कमी गोष्टी वापरून तुम्ही तुमच्या स्किनची काळजी विंटर्समध्ये म्हणजेच हिवाळ्यात घेऊ शकता आणि चेहरा नॅचरली मॉइश्चराईज ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.